मी येताना राणादादा आज इकडे येणार म्हणजे मी प्रतिवर्षी मुख्यमंत्र्यांकडे सकाळी जातो आशीर्वाद घ्यायला. काल मी त्यांच्याकडे गेलो कारण माझं ठरलं होतं 13 तारखेला कुठल्या तरी शेतकऱ्याच्या बांधावर जायचंय. आणि मग कालच मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं की साहेब, मी 13 तारखेला मुंबईत नाहीये. तर मला म्हटलं कुठे जाणार आहेस? म्हणलं शेतकऱ्याच्या बांधावर कुठल्या तरी गावात जाऊन त्यांच्या सोबत वाढदिवस साजरा करणार आहे. तर तेव्हा त्यांना सांगितलं मी धाराशिव जिल्ह्यात जातोय, आमच्या परांडा तालुक्यात जातोय आणि तुमच्या वाघेगव्हाण गावात येतोय, माननीय मुख्यमंत्र्यांना सांगून आलोय. आणि त्याच्यामुळे आपली अपेक्षा आहे आपलं गाव दत्तक घ्यावं, काही चिंता करायचं कारण नाही. आपण पूर्णपणे आपल्या गावाला जे जे लागेल ते तुमच्या गावाचा दूत म्हणून, आता शब्द दत्तक आहे पण मी तुमचा सेवक म्हणून सरकार दरबारी पण आपण घेऊ मदत आणि मी माझ्या ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहू हा विश्वास या ठिकाणी देतो. म्हणून मी आज माझी पत्नी कधीच कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, माझा मुलगाही कधी जात नाही, पण म्हटलं असा कार्यक्रम एक कौटुंबिक आहे, आज शेतकऱ्यांप्रती संवेदना आहेत, म्हणून आम्ही सहकुटुंब या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलोय.